सध्या परीक्षांचा काळ सुरू आहे. परीक्षेला वेळेवर पोहोचता यावं यासाठी विद्यार्थ्यांची धडपड दिसून येते. पण पेपर चुकू नये म्हणून कुणी थेट पॅराशूटनं परीक्षा केंद्रावर पोहोचल्याचं सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल? पण हे घडलंय सातारा जिल्ह्यात आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही झालाय. कोण आहे हा विद्यार्थी? परीक्षेला वेळेवर पोहोचला का? त्याचं गाव कोणतं? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. त्या दिवशी त्याचा पहिला पेपर होता. परीक्षेला अवघी वीस मिनिटं शिल्लक होती. ज्या मार्गावरून तो परीक्षेला जाणार होता तिथं ट्रॅफिक होतं, वाहतूक कोंडी होती. त्यामुळे मग त्यानं पॅराग्लायडिंग करत कॉलेज गाठलं. हे सगळं करणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव आहे समर्थ महांगडे. सातारा जिल्ह्यातलं पाचगणी हे त्याचं गाव. तो सध्या एमबीएचं शिक्षण घेतोय. त्याची परीक्षा पाचगणी इथल्या एका महाविद्यालयात सुरू आहे. परीक्षेच्या वेळापत्रकात अचानक बदल झाला, पण या झालेल्या बदलाची त्याला कल्पना नव्हती. त्याच्या मित्रानं त्याची याला कल्पना दिली, पण तेव्हा पेपर सुरू व्हायला अवघी वीस मिनिटं शिल्लक होती. आता पहिलाच पेपर चुकणार या भीतीनं समर्थ चिंतेत होता. पण त्याचवेळी पॅराग्लायडिंग करणारे ट्रेनर गोविंद येवले त्याला भेटले. खरं तर साताऱ्यात पाचगणी आणि महाबळेश्वर या ठिकाणी नेहमीच पर्यटकांची वर्दळ असते. पाचगणीमधून वाईला जायचं असेल तर पसरणीचा घाट रस्ता पार करून जावं लागतं. समर्थचा पेपर ज्या कॉलेजमध्ये होता ते कॉलेज पाचगणीमध्ये होतं, त्यामुळं घाट पार करून समर्थ तिथं पोहोचणार होता. पण गाडीनं किंवा बसनं घाटातून जायला जो वेळ जाणार होता त्यामुळं परीक्षेच्या वेळेत समर्थ पोहोचू शकत नव्हता. हे लक्षात आल्यानंतर त्यांनी पॅराग्लायडिंग ट्रेनर गोविंद येवले यांची भेट घेऊन परीक्षा केंद्रावर पोहोचण्यासाठी मदत करावी अशी विनंती केली. त्यांनी समर्थला पॅराग्लायडिंगच्या माध्यमातून परीक्षा केंद्रावर पोहोचवलं. तेवढ्यात पेपर सुरू झाला होता, पण समर्थची धडपड पाहून शिक्षकांनीही त्याला प्रवेश दिला. त्यामुळे एमबीए प्रथम वर्षाचा पेपर समर्थ देऊ शकला. त्या दिवशी नेमकं काय घडलं ते ऐकूया समर्थकडून.
मी समर्थ मांगडे. मी त्या दिवशी पाचगणीला कामाने घरगुती कामानिमित्त गेलो होतो. तिथे मला मित्राचा कॉल आला की आज आपला पेपर आहे. पेपर पेपर आहे. मला माहीत नव्हतं की आज पेपर आहे, कारण माझ्या चुकीमुळे मला सरांनी सांगितलं होतं की जे रिसिट आहे ते अपडेट करून घ्यायला कॅफेमधून, सायबर कॅफेमधून. ते मी घेतलं नाही, राहिलं माझ्याकडून घ्यायचं. त्या त्यामुळं मला काही कळलं नाही की पेपर आज आहे म्हणून. मी वरती गेलो, तिथे पेपर होता, त्यामुळे मी थोडा घाबरलो की आज पेपर आहे का, आता कसं जायचं, कारण तो रविवार होता, घाटाला फुल ट्रॅफिक होतं. तिथून जायचं म्हटलं तर अर्धा पाऊण तास मला लागला असता. हे माझा आमचं मित्रांचा ऐकून तिथं ते पॅराग्लायडिंगचे गोविंद सर होते, गोविंद येवले सर होते, त्यांनी ते ऐकलं. ते माझ्याकडे आले, ते मला बोलले की तुला पॅराग्लायडिंगमधून खाली कॉलेजला सोडलं तर चालेल का? मी थोडा घाबरलोच होतो, कारण मी आधी ॲडव्हेंचर टाईप कधी कधी केलं नव्हतं. पण त्यानिमित्त पेपरच्या भीतीमुळे मी थोडं धाडस केलं आणि मी गेलो. पॅ पॅराग्लायडरमध्ये मी खाली गेलो. त्यांनी मग मला इथे एका ग्राउंडला स सोडलं. तिथून मी मित्राला कॉल केला, तो माझं कॉलेजची बॅग आणि कपडे घेऊन आ घेऊन आला. तिथेच मी कपडे चेंज केले आणि त्याच्या गाडीवर मी कॉलेजला गेलो. कॉ कॉलेजला गेलो, तिथं पेपरला मी टाईमवर पोचलो.
समर्थला परीक्षेला वेळेवर पोहोचता यावं यासाठी पॅराग्लायडर गोविंद येवले यांची मोठी मदत झाली. समर्थचा परीक्षेला जातानाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय.
सर, काय झालेलं नेमकं त्या दिवशी?
त्या दिवशी आमचं पॅराग्लायडिंग जी पी ॲडव्हेंचर जो एक फ्लाईंगचा पॉईंट आहे, त्या पॉईंटवरती आम्ही सर्वजण उभे होतो आणि फ्ला काम चालू होतं, फ्लाईंग चालू होतं. तेवढ्यात मुलांची कुजबूज चालू होती की एका मुलाला परीक्षेला जायला उशीर झाला आहे आणि घाट तर जाम होता. एक कमीत कमी अर्धा पाऊण तास घाटातून ट्रॅफिक हलणार नव्हतं, कारण घाटात जागजागी काम पण चालू होतं. आणि तर ती कुजबूज ऐकल्यानंतर मी त्यांना विचारलं की बाबा काय झालं किंवा काय, तर त्या मुलाचा पंधरा ते वीस मिनटाचा टाईम राहिला होता पेपरला जाण्यासाठीचा, पोहोचण्यासाठीचा. आणि त्याच्याकडे घाट तर अर् पाऊण तासापर्यंत तर खाली तो पोहोचणार नाही, मग त्याचा पेपर मिस झाला असता. त्यासाठी मी त्याला बोललो की तुला पॅराग्लायडिंगनं जा, मी सोडतो खाली ग्राउंडला आणि तू मग तिथून पेपरला जाशील. आणि तसंच झालं, त्याला पॅराग्लायडिंगमध्ये आमच्या पायलटनी बसवलं आणि फ्लाईंग करत ते खाली पाचच मिनटात उतरले ग्राउंडला. तिथून ते एक पाच दहा मिनटात बरोबर पेपरच्या टायमिंगला पेपरला पोहोचले आणि त्याचा पेपर पूर्ण झाला. तर आम्ही त्याला फ्लाईंगमधून त्याला पेपरला पोहोचवण्याचा एक आम्हाला आनंद झाला की आमच्यामुळे त्याचा पेपर वेळेत पूर्ण करता आला त्याला आणि त्याला परीक्षा देऊन पूर्ण झाली त्याची परीक्षा त्या दिवसाची.
परीक्षेला थेट पॅराशूटनं पोहोचणाऱ्या समर्थ महांगडे या विद्यार्थ्याची सातारासह सगळीकडेच मोठी चर्चा आहे. याचा व्हिडिओही व्हायरल झालाय. वाई पाचगणी रस्त्यावर असलेल्या वाहतूक कोंडीमुळे समर्थ महांगडे या विद्यार्थ्याची परीक्षा बुडाली असती, पण पॅराग्लायडिंगच्या माध्यमातून तो परीक्षा केंद्रावर पोहोचला आणि त्यानं पेपरही दिला. या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.